जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
धनोड्याजवळील ते मोठमोठे खड्डे देत आहे अपघातास निमंत्रण. संबंधित विभागासह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. माहुर गडाला जाण्यासाठी मुख्य रस्ता असल्याने भाविक व वाहनधारक त्रस्त. धनोड्याजवळील ते मोठमोठे खड्डे देत आहे अपघातास निमंत्रण. संबंधित विभागासह लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. माहुर गडाला जाण्यासाठी मुख्य रस्ता असल्याने भाविक व वाहनधारक त्रस्त.